Audio Jungle. Audio Jungle.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची बदली झाल्याने निरोप आणि रविकांत अडसूळ यांची प्रभारी आयुक्तपदी नियुक्तीबद्दल सत्कार समारंभ संपन्न. मी माझ्या मनपाच्या कामकाजात प्रशासकीय यंत्रणा सुधारणा हा मुख्य हेतू ठेवून काम सुरुवात केली आणि त्यामध्ये चांगले यश आले आहे. आता सर्व प्रकल्प देखील मार्गी लागलेत, याबद्दल मला खात्री आहे. अधिकारी कर्मचारी यांच्याकडून खूप गोष्टी शिकता आले. मनपाचे कर्मचारी अधिकारी आहेत, ते नक्की मनपासाठी चांगले काम करणार. माननीय शुभम गुप्ता आयुक्त. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांची बदली नागपूर या ठिकाणी झाली आहे. तसेच प्रभारी आयुक्त म्हणून रविकांत अडसूळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानिमित्त आज सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रस्ताविक व स्वागत उपायुक्त वैभव साबळे यांनी केले. श्री साबळे यांनी गेल्या एक वर्षाच्या आयुक्त गुप्ता यांच्या कामकाजाचा धावता आढावा मांडून त्यांची यशस्वी कामकाजबाबत माहिती यावेळी दिली आहे. क्रीडाई संस्थेचे अध्यक्ष जयराज सगरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगली जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. सुजित काटे, अध्यक्ष, मक्तेदारी संघटना यांनी देखील आपले मत व्यक्त करून माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी मनपाच्या कामकाजात केलेल्या सुधारणा केल्या आहेत, त्याबद्दल सांगलीकरांच्या वतीने आभार मानले आहे. राकेश दडणवार, निर्धार संघटना यांनी यावेळी आपले मत मांडताना श्री गुप्ता यांनी सो भरपूर सोयासुविधा खूप बदल मनपाच्या कामकाजात करून आपली चांगली कामगिरी केली आहे असे मत व्यक्त केले आहे. नकुल जकाते, सहाय्यक आयुक्त यांनी आपल्या भावना व्यक्त करताना मनपा कर्मचारी अधिकारी यांनी चांगली शिस्त लावून चांगले कामकाज करण्यास सुरुवात केली आहे असे नमूद केले आहे. वृषाली अभयकर यांनी आपली भावना करताना अभी ना जाओ या गाण्याच्या माध्यमातून व्यक्त केल्या आहेत. आयुक्त श्री शुभम गुप्ता यांच्या पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, उप उपायुक्त विजया जाधव, उपायुक्त वैभव साबळे, शिल्पा दरेकर, सर्व विभाग प्रमुख कर्मचारी अधिकारी उपस्थित होते.